फ्रेंड्स, तर आत्ता पूर्ण सामान वगैरे आमचं आणून झालेलं आहे. म्हणजे आज नाही आणलं, 8 दिवसापासून आम्ही थोडं थोडंसं सामान आणतोय आणि आज फायनली सर्व काही आणून झालेलं आहे. तर जायचं आहे यांना 5 तारखेला आणि मग म्हटलं लगेच अजून 4 दिवस आहेत, तर म्हटलं चला बॅग भरून ठेवू, जरी काही विसरलो आपण तर नंतर बॅगेत ॲड करता येईल ते सामान. तर म्हटलं मग एक सोबतच गडबड नको, कारण आता आहे दसरा आणि दसऱ्याला पण आम्ही घरी जाणार आहोत, तर मग तिकडे एक दिवस जाईल, खाली राहिले 3 दिवस. तर मग हे मला बोलले की आज तू
दसऱ्याला घरी नाही जायचं.
घरी भेटायला नाही जायचे तुम्हाला?
भेटायला जायचंय आपण, परत इकडे जायचं बुवा असं. नाही तर मग तुमचं घरी जायचं म्हणजे मग तुमचा मुक्कामी असतं बुवा असं.
हो, मग मी ते असं नाही काही, आम्हाला घरी बोलवलंय मावशीने की आजीला आणि त्यांना भेटून जा, देवाचं दर्शन वगैरे घेऊन जा, देवीला पण दर्शन घ्यायला जा आणि मग तुम्ही पुन्हा संगमनेरला रिटर्न जा, असं आमचं ठरलेलं आहे. मावशी पण बोलल्या. तर म्हणून मग तो एक दिवस आमचा पूर्ण जाईल म्हटलं, त्यामुळे आज आत्ता बॅग भरून ठेवावं. तर तुम्हाला दाखवते, सर्व सामान आणून झालेलं आहे, लाडू पण भरायचे, डब्बा घेऊन आलोय आत्ताच. आणि बघा मग इकडे काही सर्व असं सामान आहे. आता बॅग भरायची तयारी चालू आहे. तिकडे ती समोर जी बॅग दिसतीये तिच्यामध्ये सर्व त्यांचे कामाचे कपडे आम्ही ऑलरेडी धुवून प्रेस करून आणि भरून ठेवलेत. त्या साईडच्या बॅगेमध्ये त्यांना जाताना जे कपडे घालायचे आहेत ते ठेवलेले आहे. आणि इकडे बाकीचं त्यांचं जे छोटं मोठं सामान आहे ते आता मला भरायचं आहे.
खोलायचं नाही, कशाला खोलायचं, तिकडे घेऊन जायचं नाही.
आणि हे तुम्ही म्हणाल हे काय घेऊन चालले, तर हे आता श्रूने त्याच्यामध्ये टाकले, ते मी घरासाठी आपल्या घरी आणलं होतं. तर मग चला आता बॅग भरून घेते मी.
लागलाय हा माझी बाई, गुणाची माझी बाई. टक टक देख रुक सावरिया, टक टक देख रुक सावरिया, तू माझी काळी मी तुझा गोरा, टक टक देख रुक सावरिया.
ठीक आहे, मला घालायचं
घाल ना का? टक टक देख रुक सावरिया. कसं दिसत आहे का?
सांगा चला.
आईला विचार काय सांगायचंय. ते जे फुटणारे सामान आहे ना, लास्ट टाइम शॅम्पू सगळा बाहेर आला होता, ते प्लॅस्टिकच्या पिशवीत घाल.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटते कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यांना जायला फक्त 4 दिवस बाकी होते, त्यावेळेस हा व्हिडिओ मी शूट केला होता, पण आज आहे 6 तारीख आणि आज मी व्हिडिओला आवाज देत आहे. इकडे माझे बॅग पॅकिंगला स्टार्ट झालेलं होतं. ज्या ज्या गोष्टी हव्या होत्या त्या आधी आम्ही गावातनं जाऊन घेऊन आलेलो होतो की काही विसरायला नको म्हणून 4 दिवस आधीच बॅग भरायला स्टार्ट केलेलं होतं. हा जो ड्रेस आहे हा यांना घालण्यासाठी ठेवलेला होता, किरण जाताना पटकन यांना द्यावं म्हणून बाजूलाच ठेवलेला होता. बाकी मी काय काय देते मी ते तुम्हाला सांगते, कारण तिकडे खाण्याच्या खूप हाल असतात. त्यामुळे म्हणजे कसं असतं की आपल्या इकडच्यासारखी चपाती वगैरे ह्या गोष्टी नसतात, फक्त त्यांना भात आणि भाजी हा प्रकार असतो. तर ते कुठे चाललेत आधी हे सांगते. ते चाललेले आहेत अमेरिकेला शिपवरती. तर म्हटलं त्यांना खायला काय काय द्यावं हा मोठा मला प्रश्न पडतो नेहमीच. आणि आपल्याला वाटतं की खूप काही द्यावं खायला, पण पुन्हा जो इश्यू येतो तो म्हणजे वजनाचा, आणि वजन 40 किलोच्या पुढे जायला नको हा विचार करून मी त्यांना देत असते. खूपदा असं झालं की त्यांना एक्स्ट्रा पे करावे लागलेत वजनाचे, त्यामुळे ह्या वेळेस आणि मागच्या वेळेस मी ठरवलेलं होतं की जेवढं वजन आहे तेवढ्याच गोष्टी त्यांना द्यायच्या. तर असं होतं की कपड्यांचं वजन खूप जास्त होऊन जातं, कपडे पण द्यावे लागतात, कारण जे त्यांचे जॉबचे कपडे आहेत ते तर द्यावेच लागतात. एक्स्ट्रा 2-3 शर्ट आणि 2-3 पॅन्ट मी देते, त्यापेक्षा जास्त काही देत नाही. पुन्हा आला प्रश्न की घरामध्ये ते कॅबिनमध्ये घालण्यासाठी कपडे हवेत, तर ते पण एक्स्ट्रा कपडे द्यावे लागतात. आणि नंतर थोडेसे साबण वगैरे मी इकडनंच देते आंघोळीचे, कारण का तर तिकडे खूप घ्यायचं म्हटलं की महाग पडतं, तर त्यापेक्षा मग मी इकडनंच देते. कपडे लॉन्ड्रीमध्ये जातात धुवायचे, त्याच्यामुळे कपड्यांचे साबण देत नाही. बाकीच्या गोष्टी परफ्यूम असतात, पुन्हा त्यांचे जे हेअर कलर्स असतात ते, पुन्हा मॅगी वगैरे देते. मॅगी का देते तर त्यांना तेच खाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून. केटल देते, केटलमध्ये ते स्वतः मॅगी बनवून खातात. मेसला जर चांगलं जेवण नसेल तर ते एक मॅगीचा पॅक फोडला तरी पण पोटभर मॅगी खातात आणि थोडाफार चिवडा खातात, कारण मी चिवडा पण देते त्यांना. सारखी मॅगी खाणं पण चांगलं नसतं, चिवडा देते. आणि दुसरं म्हणजे त्यांना ड्रायफ्रूटचे लाडू देते, कारण लाडू पण 1-2 लाडू खाल्ले की दमदमीत राहतं, म्हणून त्यासाठी मी लाडू बनवून देते. जास्त दिवस नाही टिकत, म्हणजे आपण म्हणतो 6-8 महिने त्यांना नाही जात, पण जेवढे 2-1 महिने आहेत किंवा 1 महिना आहे तो तरी त्यांचा व्यवस्थित जातो, हा विचार करून मी देत असते. तर असं काहीसं माझी पॅकिंग वगैरे चालू होती आणि त्यांना माहीत होतं की ही बॅग भरताना रडेल, त्यामुळे त्यांची मस्करी चालू होती माझ्यासोबत. गाणे म्हणायचे, कुठे काय म्हणायचे, आणि त्याच्यातच माझी बॅग भरण्याचा टायमिंग निघून गेला. हसत हसत मी बॅग भरली. पण कालचा जो दिवस होता जायचा तो माझ्यासाठी खूप भयानक होता. आणि कारण मी जेव्हा एकटी होते त्यावेळेस फर्स्ट जेव्हा माझी म्हणजे लग्न झालं आणि हे निघाले त्यावेळेस मी खूप रडले, खूप जास्त रडले. बट त्याच्यानंतर माझा वीर झाला. वीर झाल्यानंतर मी जास्त रडली नाही, कारण तो माझ्यासोबत आहे हे मला माहीत होतं. आणि वीर नंतर 2 वर्षाचा झाल्यानंतर त्याला बाबा हे कळायला लागलं. बाबा कळते म्हटल्यानंतर त्याने बाबांना विचारायला सुरुवात केली. तो रडायला लागला. त्या वर्षी मला खूप जास्त रडायला आलं. बट तो जेव्हा समजदार झाला त्यावेळेस मला थोडंसं बरं वाटलं. तेव्हा माझं रडणं थोडंसं कमी व्हायला लागलं. त्यानंतर पुन्हा मला परी झाली आणि परी मला वाटलं 2 वर्ष माझे असेच गेले की हां, परीला कळत नाही आहे, ते व्यवस्थित गेले. आणि ह्या वर्षी मला असं वाटलेलं की परी खूप त्रास देणार, कारण परी आल्यानंतर 4 महिने त्यांच्या अंगाखांद्यावरच खेळत होती. बट तिने खूप म्हणजे खूप आपण म्हणतो समजदारपणा दाखवला, अजिबात रडली नाही. जाताना बाबांना तिच्या, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच तिने काय काय केलं बाबांसोबत. जाताना बाबांना मिठी मारली, पप्पी दिली आणि खूप म्हणजे त्यांना पायात शूजसुद्धा तिने स्वतः घालून दिले. असं काहीसं जाताना तिने हे केलं. पण वीरला कंट्रोल नाही झालं, वीर रडला आणि वीर रडल्यामुळे आम्हालाही रडायला आलं खूप जास्त. तर आणि माझे मिस्टर ना कधीच नाही रडायचे जायच्या वेळेस, पण गेल्या 2 वर्षापासून ते निघताना रडतातच. कारण आपण म्हणतो ना की लेकीमध्ये खूप जास्त जीव असतो वडिलांचा, तसंच परीसोबत त्यांचं कनेक्शन आहे. आणि परी झाल्यापासून ते निघताना खूप जास्त रडतात, कंट्रोल पण खूप करतात. पण एक आपण म्हणतो ना की जेंट्स लोकं खूप कंट्रोल करतात, ते रडत नाही. पण माझं तसं नाही आहे. मी खूप नशीबवान आहे की माझ्या मिस्टरांना म्हणजे काय बोलावं मला कळत नाही आहे. त्यांना खूप म्हणजे खूप प्रेमळ स्वभावाचे आहेत ते. म्हणजे त्यांचा मुलांमध्ये माझ्यामध्ये खूप जास्त जीव आहे आणि मुलीमध्ये तर खूपच जास्त आहे. तेव्हापासून त्यांच्या डोळ्याला पाणी हे येतच, कितीही कंट्रोल करायचा प्रयत्न केला तरीही. तर असं हे मी ज्या हातात दिसतंय त्या चटण्या दिलेल्या होत्या त्यांना. ज्या हातात दिसत आहे त्या चटण्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. कारण का तर तिकडे भाजी अजिबातही तिखट नसते आणि तोंडाला अजिबातही चव नसते, त्यामुळे मी त्या चटण्या त्यांना देत असते. म्हणजे बऱ्याच साऱ्या चटण्या दिलेल्या होत्या. थोडंसं चाऊमिन म्हणून मी बिस्किट वगैरे पण दिलेले होते. आणि ह्यावेळेस ना मॅगी खूप जास्त कमी नेली त्यांनी. ते बोलले मी जाऊ दे तिकडे घेतो, वजनाचा प्रॉब्लेम येतो त्यामुळे.
तर हा जो हातात माझा मसाला दिसतोय हा आपला रेग्युलर भाजीत आपण जो कांदा लसूण मसाला असतो तो टाकतो. मागच्या वेळी जेव्हा हे गेलेले होते तेव्हा त्यांच्या एका फ्रेंडने तो मसाला आणलेला होता आणि यांनी त्यावेळेस खाल्ला तर यांना टेस्ट खूप जास्त आवडली. म्हणजे तिकडे काहीही चालतं, आपल्या इकडच्या वस्तू त्या चवदार लागतातच. त्यामुळे हे बोलले की मलाही दे आणि भाता वगैरे सोबत ते खायला छान लागतं. तर म्हटलं ठीक आहे, एक एक पॅक त्यांना पण दिला. आणि यातल्या बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी मी घरात पण आणलेल्या होत्या, त्या मी बाजूला काढून ठेवलेल्या होत्या. आणि इकडे माझ्या मिस्टरांच्या हातामध्ये जी केटल दिसती त्याचं ते जे कॉईल आहे ते खाली पडलं आणि ते फुटलं. पुन्हा त्यांनी जॉईन केलं आणि ती व्यवस्थित चालू झाली. तर बॅग भरताना त्यांची खरोखर खूप मस्करी चालू होती. आणि वीर नव्हता, वीर गेलेला होता स्कूलला आणि परीला मी झोपी लावलेलं होतं, कारण म्हटलं जर परीने तेव्हाच बघितलं तर ती रडायला चालू करेल तिला. कारण आम्ही सांगायचो ना की बाबा जाणार आहेत आणि जेव्हा जेव्हा मी तिला बोलायचे ना की आपले बाबा गेलेत ऑफिसला, म्हणजे हे जर कुठे खाली आपलं घराचं काम जे चालू आहे तिकडे पाणी मारण्यासाठी जर गेले तर मी तिला, तिने जर विचारलं ना आई बाबा कुठे, तर मी सांगायचे बाबा ऑफिसला गेले. आणि तेव्हा ती रडायची आणि लगेच ना घरामध्ये जायची, बॅग बघायची, बॅग जर दिसली तर लगेच हसायची आणि बोलायची नाही आई बाबा नाही गेले, बाबा घरातच आहे आणि बाबांची बॅग इथेच आहे अशी बोलायची आणि मग ती खेळायला लागायची. म्हणून मी आधीपासून तिला ना थोडंसं असं प्रिपेअर करत होते की बाबा गेल्यानंतर हिने रडायला नको. आणि तेव्हा ती रडायची आणि मी जर तिला म्हणायची ना की श्रीयू तुला बाबा शूज आणणार आहेत, फ्रॉक्स आणणार आहे, तुला बेबी आणणार आहे, खूप सारे कपडे खेळणे वगैरे आणणार आहे, तर ती त्यावेळेस बोलायची की आई मला नको, मला बाबा पाहिजे असं बोलायची. बाबांना जाऊन द्यायचं नाही जाऊन द्यायचं असं करायची ती. तर म्हणून मी आधीच तिला एक महिन्यापासून बोलायची की बाबा जाणार आहे, आपले बाबा गेल्यावर रडायचं नाही वगैरे. आणि खूप समजदार आहे, खूप शहाणी आहे, जाताना ती अजिबात रडलेली नाही आहे. फक्त वीरला आणि मला कंट्रोल झालेलं नव्हतं, पण ती आमचे डोळे पुसत होती. म्हणजे एवढी जास्त समजदार झालेली आहे ती. तर बॅग पॅकिंग करण्यात खूप जास्त वेळ गेला, कारण सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून भराव्या लागतात आणि बॅग पण बसली पाहिजे, वजन पण व्यवस्थित बसलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून काय ठेवावं काय द्यावं हे कळत नाही. ते जाताना बॅग जायच्या आधी बॅग 3 ते 4 वेळेस ओपन होतेच. ही वस्तू नको, ही इथे ठेवायची, ती तिथे ठेवायची असं चालू असतं. तरीही मला त्यांचं जेव्हा निघाले तेव्हा मला त्यांचा कॉल आला आणि कॉल आल्यानंतर एअरपोर्टला असं झालं की ते बोलले एका बॅगेमध्ये 23 किलोच वजन पाहिजे आणि दुसऱ्या बॅगेमध्ये 17 किलो वजन पाहिजे. तर आमची ही जी मोठी बॅग आहे ही बसली होती 29 किलो. आणि त्यांना तिथे ते बोलले की 5,000 तुम्हाला एक्स्ट्रा पे करावे लागतील. मग यांच्याकडे जी समोर दिसते ती सॅक होती आणि मग त्यांनी काय केलं, पटकन त्यातलं जे 5 किलो सामान आहे एक्स्ट्राचं ते सॅकमध्ये टाकलं आणि बरोबर इकडे वजन झालं. म्हटलं नशीब, एक्स्ट्रा पे पण करावे लागले नाही किंवा सामान त्यांना काढून टाकून पण द्यावं लागलं नाही. नाहीतर एवढं मेहनत केलेलं चिवडा लाडू. आणि एक सांगायचं राहिलं तुम्हाला की माझ्या सासूबाईंनी आल्यानंतर जायच्या एक दिवस रात्री आधी करंजा केल्या यांच्यासाठी. कारण का तर त्या बोलत होत्या की माझा मुलगा गेल्यानंतर आता लगेच दिवाळी येते आणि दिवाळीला मी काहीच खाऊ शकणार नाही दिवाळीचं, जर तू काही नेलं नाही तर. मग त्यांनी काय केलं, जो आपण करंजातला जो काय म्हणतो आपण त्याला, जो मसाला असतो तो त्यांनी एका डब्यामध्ये फुल असा भरून दिला. म्हणजे खोबरं आणि साखरेचा किस, साखर मिक्स करून जो किस असतो तो दिला आणि करंजा करून दिला की दिवाळी आता येते, तू खा हे, म्हणजे मी पण इकडे खाईल वगैरे असं. आणि मग ते पण रेडी झाले न्यायला की हां नेतो मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, दिवाळी मस्त सेलिब्रेट करा, खा वगैरे, बनवा फराळं. आणि मग त्या पण बोलल्या की हां आता तू नेतोय तर मग मी खाईल असं. तर इकडे माझी बऱ्यापैकी बॅग भरून झालेली होती आणि जायच्या दिवशी आम्ही पुन्हा ओपन केलेली, कारण का तर चिवडा बनवायचा राहिलेला होता. तर काकांनी चिवडा बनवून दिला आणि नंतर मग आम्ही पुन्हा बॅग खोलून त्याच्यामध्ये चिवडा वगैरे घातला. तर ज्या काही गोष्टी त्यांना तिथे एअरपोर्टला उतरल्यानंतर ते जाणार होते हॉटेलला, 5 स्टार हॉटेलला एक दिवस, कारण त्यांना रेस्ट करायला एक दिवस तिथे सोडतात आणि मग नंतर ते क्रूजवरती जातात. तर मग त्यामुळे मी ना एका बॅगेमध्ये ज्या काही गोष्टी लागतात ना फास्टमध्ये, कोलगेट, ब्रश, तेल, कंगवा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी एका छोट्याशा बॅगमध्ये भरून दिल्या की जेणेकरून त्यांना त्या पटकन सापडतील, किंवा थोड्याफार टॅबलेट पण दिल्या की डोकं वगैरे दुखायला लागलं तर ते घेतील. तर अशी काही मी तयारी करून दिलेली होती. आणि जी बाजूची जी बॅग दिसते त्यात सर्व कपडेच होते आणि नंतर जी पुढारी बॅग दिसते ना त्याच्यामध्ये मी त्यांचे बाहेर कुठे फिरण्यासाठी जाण्याचे ड्रेस ठेवलेले होते, तेही नंतर त्या बॅगेमध्ये बसत नव्हते, ते नंतर काढले आणि आम्ही कामाचे जे कपडे आहेत त्या बॅगेमध्ये ठेवले. तर त्यात पण जबरदस्ती आम्ही बसवले आणि इकडे चिवडा वगैरे ठेवला. तर अशा काही प्रकारे मी त्यांची बॅग पॅकिंग करून दिलेली होती. खूप विचार करून बॅग पॅक करायला लागते, काही विसरायला नको, काही राहिलं तर खूप प्रॉब्लेम होईल वगैरे असं. तर हे जे लाडू बनवले होते हे मी पूर्ण ड्रायफ्रूटचे बनवलेले होते. त्याचंच वजन 2 किलो झालेलं होतं. म्हणजे मी हा डबा फुल भरून दिला असता, पण वजनाचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे 2 किलोच बनवले आणि 2 किलोच दिले. मग त्यात पण विचार चालू होता की ते टिकतात की नाही ड्रायफ्रूटचे लाडू, कारण आपण जे खारी खोबऱ्याचे लाडू बनवतो ते टिकतात आणि हे टिकतात की नाही हे मला असं नक्की माहीत नव्हतं. तशी त्यांच्याकडे AC असतो, ACची हवा असते, त्याच्यामुळे बूर वगैरे येण्याचं काही कारणच नाही. तर तरीही मी 2 किलो दिले, कारण जागेचा खूप मोठा प्रॉब्लेम. आणि नंतर हे जास्त वजन झालं की चिडचिड करतात की एवढं सारं नको देऊ, मी घेईल वगैरे तिकडे, पण नाही घेत. मला माहिती आहे यांचा स्वभाव कसा आहे, कारण यांना असं वाटतं की पैसे नको खर्च करायला. मागच्या वेळेस मी खूप जास्त त्यांना बडबड केली होती की तब्येत खूप जास्त तुमची कमी होते, अजिबात जेवणाचं जसं असेल तसं खा. सकाळी नाश्त्याला अंडी भेटतात, अंडी खा, 3-3 4-4 खा, 1 ग्लास दूध घ्या, फ्रूट खा. तर तिथून पुढे ते कुठेतरी ते अंडी खायला स्टार्ट केलं. आणि नंतर मग मी जेव्हा ओढायला लागले यांना की जेवणावरून, त्यावेळेस मग त्यांचा जो ओळखीचा शेफ होता त्याला त्यांनी एक्स्ट्रा पे करायला लागले आणि नंतर त्यांच्यासाठी स्पेशल जेवण बनवून घ्यायला लागले. तेव्हा कुठेतरी त्यांची तब्येत ह्यावेळेस थोडीशी मेंटेन राहिली. आल्यानंतर एवढे काही म्हणजे झाले होते, बऱ्यापैकी बारीक झाले होते, झाले नाही असं नाही, पण ठीक होते. आणि कसं ना, तिकडे ज्या प्रोटीन वगैरे म्हणतो आपण गोष्टी खाण्यातून भेटतात त्या त्यांना काहीच भेटत नाही, त्यामुळे त्यांना खूप वीकनेस येतो. आणि मग तू गुड गर्ल सारखी राहणार ना माझ्याजवळ?
ठीक आहे.
हं?
आजी पण आजी पण
हं? आजी पण राहणार ना? मग बाबांना बाय बाय करायचं आता?
हो.
हा, मग बाबांना काय काय सांगायचं तुला आणायला? चौकी, अजून?
चौकी.
चौकी, अजून?
डॉल, बाळा.
बाळा, अजून?
बाळा.
बाळा, अजून?
Shoes, shoes.
Shoes, frock, अजून पर्स,
लिपस्टिक.
आणि नवीन मम्मा.
हा, काय म्हटली?
<laughs> नवीन आई आणायची ना एक.
आई आणायची तुला नवीन?
हा.
मग मी जाऊ भूर, मग तू थांबशील? हा म्हणते ही. आता आले.
आवाज येतो याच्यात.
कशाला काढलं तू? कशाला काढलं हे? अच्छा, लावायची पावडर. चला बाबा, मग आपण निघायचं आता.
जाऊ मी बाळा, चल मला पा दे सोनू.
तू शाची दीदी जेव्हा थांबा.
मला पा दे ना बाळा एक.
आ बाळा.